नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. मित्रांनो, नुकतीच भारत विरुद्ध श्रीलंका यांच्यातील मालिका संपली आहे, ज्यामध्ये T20 आणि वनडे मालिका खेळवली गेली. सूर्यकुमार यादवच्या नेतृत्वात भारताने T20 मालिकेत श्रीलंकेचा 3-0ने धुव्वा उडवला. मात्र रोहितच्या नेतृत्वात भारताला वनडे मालिका 2-0ने गमवावी लागली.
बात तो सही है.
तर आता टीम इंडियाची पुढची मालिका बांगलादेश विरुद्ध असणार आहे, ज्यामध्ये बांगलादेश संघ भारताचा दौरा करणार आहे. या मालिकेला अजून एक महिन्याचा कालावधी बाकी आहे. टीम इंडियाच्या खेळाडूंना तोपर्यंत आराम मिळणार आहे. याच दौऱ्याचे आज आपण संपूर्ण वेळापत्रक पाहणार आहोत.
अच्छा.
त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. त्या अगोदर मित्रांनो, चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक जरूर करा. मित्रांनो, या मालिकेत भारत एकूण 5 सामने खेळणार आहे, ज्यामध्ये 2 कसोटी सामने असणार आहे, तर यासह 3 T20 सामने देखील होणार आहे.
बात तो सही है.
पहिला कसोटी सामना सप्टेंबर 19 ते सप्टेंबर 23 दरम्यान चेन्नई येथे खेळवला जाईल, तर दुसरा कसोटी सामना सप्टेंबर 27 ते 1 ऑक्टोबरला कानपूर येथे खेळवला जाईल. हे दोन्ही सामने भारतीय वेळेनुसार सकाळी 9:30 वाजता सुरू होतील. त्यानंतर 20-20 सामने होतील. पहिला T20 6 ऑक्टोबरला धर्मशाळा येथे खेळवला जाईल, तर दुसरा सामना दिल्ली येथे 9 ऑक्टोबरला होईल. तिसरा आणि शेवटचा T20 12 ऑक्टोबरला हैदराबाद येथे खेळवला जाईल. हे तीनही सामने भारतीय वेळेनुसार संध्याकाळी 7 वाजता खेळवले जातील.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.